सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा पवाराविरुद्ध ट्रक भर पुरावे एरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळे अजितदाच्या मालकीचे कारखाने असतील एम एस सी बँक असतील ट्रक वर पुरायचं काय झालं हा प्रश्न आहे आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र ईडी वगैरे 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 आता हा आम्ही समजा जनसुरक्षा बोलत असताना हेच सांगतोय की ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहे मग त्या सरनायकाचे असतील भावना गवळींचे असतील नारायणराव राणेंचे असतील आणि अजितदादांचं महत्वाचं हसन मुश्रीफांचं असतील याच काय झालं हा प्रश्न आहे माझा संजय ज्याला मान आहे त्याची हानी झाली असेल संजय शिरसाट यांना काय मान आहे रोज नुसत्या आब्रूचे दिंडोडे निघत आहेत आणि यांना मान आहे का कारण अशा पद्धतीनं तुम्ही बसले कसे नोटा ठेवता कशा ठेवायच्या तर नीट तरी ठेवायच्या ना नीट तरी ठेवायच्या आणि आता सांगतात कपडे होते झरट राकट नोटा दिसतात त्याच्यामध्ये सगळ्या आणि आता म्हणतात कपडे होते तिथं मला सांगा स्वतःच्या घरात गुड कपड्याची बॅग वगैरे ठेवावं लागते काही गोष्टी करतात त्याच्यामुळे ज्याला मान एर्याची हानी होईल असे कित्येक दावे दाखल केले त्यांनी काय फरक पडणार आहे यांनी दाखल करावाच असं माझ तर म्हणणं आहे याचा विचार तुम्हीच केला पाहिजे तुम्ही कुठल्या पातळीवर गेलेले होते गेलेले आहे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन मध्ये तापणं तडीफारी करणं छोटे गुन्हे दाखल करणं वेगवेगळ्या पद्धतीनं जे शिवसेना आहे बाळासाहेबांची याच्या लोकांना त्रास देणं हे कुठल्या राजकारणात बसतो कुठल्या तत्वामध्ये बसतो संजय राऊत साहेबांना किती काय मला वाटतं दहा बारा लाख रुपये भेटले म्हणून जेलमध्ये टाकणं अनिल बराबांचे तेवीस हजार म्हणून ईडीची चौकशी लावणं आदित्य ठाकरे चुकीचे आरोप करणं जे कोर्टात वेळात कुठे सिद्ध झाले नाही हे कोणत्या तत्वात बसतं त्यामुळे तत्वाचं तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही पहिली गोष्ट हे आम्ही थोडी काढले व्हिडिओ आम्ही आलो तुमच्या घरामध्ये संजय राऊत साहेब आले का

जी कंपनी रजिस्टर नाही रजिस्टर नाही रजिस्ट्रेशनला मागच्या वर्षी अर्ज केलेला आहे ती त्या कंपनीला टेंडर कस मिळू शकत एक साध तुम्ही महापालिकेत गेले दहा हजार रुपयाचं कचरा स्वच्छ करायचा जरी एखाद एक मुरुम ट्रक टाकायचं जरी टेंडर असलं तरी त्याला तीन वर्षाचं इनकम टॅक्स लागतं हे पासष्ट कोटीचं टेंडर असताना तीन वर्षाचं आयटीआर कोणत्याही प्रकारे दिलेलं नाही जे दिलेलं आहे ते व्यक्तिगत दिले जर तुम्ही कंपनीच्या नावाने टेंडर आहे तर त्या कंपनीचं असलं पाहिजे तुम्ही सांगितलं होतं ना खर तर तुम्ही पत्रकार विचारलं पाहिजे की पाच याच्यातले पार्टनर आहे कोण पाच पार्टनर तुम्ही ना पन, का नाव विचारत नाही आता पण का नाही विचारलं ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत की पाच पार्टनर आहेत आयटीआर भरायचं नाही कंपनीचं रजिस्ट्रेशन नाही तुमच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये नाव नाही गाव नाही तुमच्या मुलाचं उत्पन्न नाही तुमच्या मुलाचं तुमच्या मुलाला जरा येऊ द्या ना समोर कॅमेरा त्याला जरा सांगू द्या ना तुम्ही सांगण्यापेक्षा काय काय म्हणून असं माझं मत आहे पुढे आधीच मला अरे बीड मध्ये कसं येणार त्या कंपनी ते असले पाहिजे ना त्या कंपनीत तुमचा मुलगा आणि तुमच्या सुविधेपतनी हे दोनच जण आहे त्यामुळे पाच पार्टनर कुठे आहे मग तर असं तर रुन काढून तर संत कोणाला करता येईल मग त्याला तुम्हीच का पाहिजे जर असं कलेक्टरने सगळ्याला दुसऱ्याला आरावड केलं तर असे पंचवीस लोक आले असते ना ते टेंडर घ्यायला एकदा टेंडर घेतल्यानंतर एक चार पाच जण दहा जण जमा करून ते घ्यायला आणखी पंचवीस लोक आले असते ना अशी सवलत मग सगळ्यांना दिली पाहिजे सरकारने कलेक्टरने त्याच्यातले एक पार्टनरने राजीनामा का दिला हा माझा प्रश्न आहे त्याच्यातले जे एक पार्टनर आहे त्यांनी राजीनामा का दिला याच उत्तर द्यावं माझं मत असं आहे की या पार्टनरचं इन्कम टॅक्स सगळं वापरलं स्वतःचा फायदा करून घेतला प्लॉट अलर्ट झाला त्या पार्टनरला बाजूला केला असा माझा आरोप आहे मला याच्यातलं टेक्निकल नॉलेज कमी आहे पण सांगतो मी हा पार्टनर होता एक भावेन आ, भावेन अमीन नावाचा भावेन काय पटेल हा त्याच्यातला पार्टनर होता त्याचं उत्पन्न चांगलंय ते दाखवलं आणि प्लॉट घेतला तुमचं दाखवायचं ना तुमचं दाखवायचं आणि ज्याचं दाख उत्पन्न मला फक्त काही लाखा दे त्याला कोट्यावधीचं कर्ज कसं मिळतं काय बाहेर येतं शेतकऱ्याला लाख रुपयाचं लवकर देत नाही ज्याची पंचवीस पंचवीस लाखाची जमीन आहे एक एक कोटीची जमीन आहे त्याला लाख रुपये कर्ज मिळत नाही आणि याच्याकडे पंचवीस लाखाची प्रॉपर्टी दाखवतो आणि याला कोटी कर्ज हे पण बघितलं पाहिजे हा सत्तेचा मला असं वाटतं मिसयूज कबूल करा ना यांनी दिल्लीने आम्ही घेतले काय प्रॉब्लेम नाही आमच्या पोटात काय दुखायचं आणखी घ्या मोठ आणखी घ्या आम्हाला काय अडचण आहे शुभेच्छा आहे तुम्हाला

त्यांची तब्येत मला बोलण्याहून तरी खराब वाटली कारण मी मोबाईलवर बोललो त्या मोबाईल मध्ये बोललो मोबाईलवर बोललो मी त्यांच्याशी आणि मोबाईलवर बोललेले असताना काही जरी असलं किती त्यांच्या कामाच्या तक्रारी असल्या तरी मला असं वाटतं कर्तव्याचे ड्युटीचे काही नियम आहे वरिष्ठांनी बोलण्याचं वागण्याचे काही नियम आहे एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी मला असं वाटतं की अशा पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना प्रेशर करणं काम करत नाही मग विद्यापीठाला किती लोक काम करतात हा प्रश्न आहे किती लोक नुसते खुर्च्या वर अंडे देत बसतात हा प्रश्न आहे आणि म्हणून कुलगुरू असेल कुलसचिव असेल ते मन जा किती प्रकरण आहे त्याचे त्यांच्या काय बापाची विद्यापीठ आहे त्यांच्या नावावर केली मंजा बिंजा कुठला आला मंजा विद्यापीठ त्याच्या बापाची आहे आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना ठेचावत लागेल ला। अजून तर फक्त बोललो अजून जरा आठ व्यक्तून मोकळं होऊन द्या यांना दाखवू आपण व्यवस्थित कारण कशी असो ती महिला काम करत असेल नसेल नोटीस द्या ना बदली करा सस्पेंड करा ही काय पद्धती तुमच्या हॅरेसमेंट करण्याची आणि म्हणून मला असं वाटतं विद्यापीठाचं जे प्रशासन आहे माज आलेलं प्रशासन आहे विशेषतः मंजा बिंजा ही चार जणांची गँग आहे सातत्यानं अशा पद्धतीनं दादागिरी या विद्यापीठाच्या प्रशासनात करत असतात मग ते याला शिवसेना सुद्धा योग्य पद्धतीनं दडशत विद्यार्थी काल मुंबईत या ठिकाणी करत ठोस कारवाई काय केली पाहिजे आता त्या संस्था चालवणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल केले जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं या सगळ्या गोष्टी सरकारने केलेल्या आहेत आता पुढच्या गोष्टी हळूहळू होती पण याच्यात सगळ्यात महत्वाचं सरकारचं एक पैठणला वस्तिग्रह आहे हे सरकारने का बंद केलं हा पण माझा प्रश्न राहणार आहे अशाच प्रकारचं सरकारचं पैठणला वस्तिग्रह आहे परंतु सरकार चालवत नाही म्हणून अशा खाजगी संस्थांना अशा वस्तीगृह चालवावे लागतात म्हणून मी बालविकास अधिकाऱ्यांवर जी तक्रार केली होती ती त्याचा उद्देश हा आहे की अशा पद्धतीनं माझ्याकडं या विद्यार्थीच्या ज्या ज्या तक्रारी झाल्या एक नाही दोन नाही मागच्या दोन हजार बावीस तेवीस पासून वेगवेगळ्या तक्रारी होतात परंतु त्याची दखल जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांनी घेतली नाही शेवटी खाजगी संस्था जरी असल्या तरी सरकारचं नियंत्रण या संस्थेवर आहे आणि सरकारचे अधिकारी हे नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेले निश्चित मला असं वाटतं जे कोणी आता संबंधित यंत्रणा असेल त्या मुलींचं समाधान करण्याचा प्रयत्न करतील त्या मुलींना व्यवस्थित जगण्याचा अधिकार आहे मग तो तेच थांबवलं कोणी होतं याच संस्थेतल्या महिलांनी थांबवलं होतं आणि आता मला असं वाटतं त्यांच्याविषयी या मुली बाजू घेत असतील नसतील मला माहिती नाही परंतु शेवटी जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा वाटते त्या संजय गायकवाडने ज्या पद्धतीनं एका व्यक्तीला मारला आता आपण जर रस्त्यावर अशी मारहाण केली तर कोणता गुन्हा दाखल होतो ते दोन दोन तीन तीन दिवस लागतात ते व्हिडिओ येतो ते एका आमदार असा आणि मला तर असं कळालं की त्या जी कॅन्टीनची जी समिती असती त्याचे अध्यक्ष संजय गायकवाड आहे असं माझ्या अजून मी माहिती नाही घेतली पण मला घालपुण तरी सांगितलं की त्या समितीचेच अध्यक्ष संजय गायकवाड याचा अर्थ बघा इतक्या दिवस कसं चाललं मला तर कळालं की त्यात कॅन्टीनचा करार सुद्धा संपलेला आहे आणि मग हा संजय गायकवाड त्या समितीचा अध्यक्ष आहे आणि मग मला तर वाटेल तर बाकी कायदेशीर दृष्ट्या पहिलं तर समितीचा अध्यक्ष चांगलं अन्न न द्यायला जबाबदार असतो अशा पद्धतीनं यांचं नाव संजय संजय खऱ्या अर्थानं संजयचा अर्थ त्याला फार दूरदृष्टी होती यांना तर जवळची सुद्धा दृष्टी नाही म्हणून अशा पद्धतीनं वागणारे लोक सार्वजनिक जीवनात राहणारे लोक अशा पद्धतीनं मारहाण करत असतील उघड्या पैशाच्या थैल्या घेऊन मिरवत असतील भूखंड लाटत असतील टेंडर लाटत असतील तर मला असं वाटतं नाराजी व्यक्त करून होणार नाही यांच्यावर कारवाईची गरज आहे असं मला तरी वाटत <स्थे> मला असं सूत्रांची माहिती असते आमच्याकडे पण काही आहे ना त्याच्यामुळे ते स्पाय का काय हे तुम्हाला कशाला सांगायचे आमचे सूत्र तुम्हाला कशाला सांगायचे एकनाथ शिंदे दिल्लीला जातात अधिवेशनाचे दोन आठवडे फारसे काही दिसले नाही काय रस नाही नाराज आहे असतील त्याच लक्षण आहे कारण ज्या पद्धतीनं माणसाच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाही त्याच माणूस आतून अस्थिर होतो कारण आणि हे स्वाभाविक हे दोन तीन वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर आता पूर्ण पंख छाटले गेलेले आहे आपले खात त्या खात्यातही कमी अधिकार म्हणून निश्चित माणसाची मानसिकरित्या माणसाला थोडं वाईट वाटत असतं मला वाटतं हा एक मानसशास्त्रीय प्रकार आहे याला फार पॉलिटिकल वेगळा विचार तो वेगळा स्वतंत्र आहे पण तो मानसशास्त्रीय जर विचार केला तर अशी मानसिकता व्यक्तीची होत होते आणि होत असते आणि ती मला असं वाटतं झालेली दिसते परंतु राजकारणात अशी होऊ नये हे तितकेच खरंय कारण पद येत असतात जात असतात कोणाचे कित्येक लोक होतात आणि नंतर हे काय आपल्या इथे कपाळात थोडे लिहून आले की मी आता एवढ्या वर्ष हेच राहणार आहे ते एवढ्या दुसरी जबाबदारी येऊ शकते ही एक मानसिकता असली पाहिजे असं मानसशास्त्रीय दृष्ट्या मला असं वाटतंय बाहेर निघण्यापर्यंत बिलकुल दिसणार हे त्याचेच प्रकार आहे संजय गायकवाड संजय शिरसाड हे त्याचेच प्रकार आहे हे प्रकार हे प्रकार काय आजच चालू आहे का नाही आणखी तर तुमच्या समोर फक्त हे मीडिया समोर आले म्हणून बाकीचे प्रकार बघितले तर मला असं वाटतं या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या जे वेगळ्या पद्धतीने आर्थिक गर्तेत लोटण्याचं काम या तीन वर्षाच्या सरकारने केलेलं आहे या तीन वर्षाचे सरकार होतं या सरकारने मला असं वाटतं भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुत्तेदारी कमिशन याच्याशिवाय काहीच केलेलं नव्हतं आणि म्हणून काही प्रमाणात मी काय लगे आता आताच सरकार धुतलेलं आहे असं मी म्हणणार नाही पण तू हे किमान लिगल कायद्यात बसून भ्रष्टाचार करतात ते बेकायदेशीर करत होते एवढंच फरक आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री संजय राऊत असं म्हणाले की मी अमित शहाकडे गेलो होतो ते गेले होते मुख्यमंत्री मला करा म्हणून असं होऊ शकतो ना मुख्यमंत्री होऊ काही होऊ शकत नाऊ शकत नाही असं राजकारण सांगेल तुम्हाला सत्य आहे हे आता मी पुरवणी मागण्यावर बोलत असताना हे विषय मांडलेले आहे राज्य जवळपास दहा म्हणजे आधीच नऊ लाख एकवीस हजार बावीस हजार कोटी नऊ लाख बावीस हजार कोटीचं कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे मागचा अर्थसंकल्प या वर्षीचा पंचावन्न हजार कोटीचा आहे चोपन्न हजार आणि आता पंचाळीस हजारच्या पुरवणी मागण्या म्हणजे हे पण एक लाख कोटी झाले म्हणजे नऊ बावीसच्या आता दहा बावीस झाले पुन्हा दोन पुरवण्या मागण्या म्हणजे या वर्षाच्या अखेरी राज्य सरकार जवळपास साडे अकरा लाख ते बारा कोटी तुटी, तुटीमध्ये हे राज्य सरकार जाईल आज जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार कॉन्ट्रॅक्टरांचे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्टरचे बिल देणं बाकी आहे मग पीडब्ल्यूडी असेल जलसंधारण असेल जलसिंध जल जीवन मिशनला आज निधीची कमतरता आहे तीस हजार कोटी खर्च गेले अठरा हजार कोटीची गरज सरकार देऊ शकत नाही अशी प्रकार परिस्थिती राज्याची आहे अशा वेगवेगळ्या स्थितीत आर्थिक स्थिती असताना शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ मार्ग खरंच काय पण कसं आहे टर्न ओव्हर इथून मग गुत्तेदारी मग भूसंपादन मग त्याच्यामध्ये चार गोष्टी मग आपल्या आपल्या लोकांनी त्या भागात जागा घेतलेल्या त्यांना दोन पैसे जास्त मिळणं मग त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणं हे घटत मग रस्त्याचे टेंडर वेगवेगळे टेंडर अशा सगळ्या गोष्टी असताना हे सगळं आता लक्षात आलं तो आपला मेगा इंजिनिअरिंग तीन हजार कोटी जास्त रकमेचं टेंडर तीन हजार कोटी शंभर चला सोळा हजार कोटीच्या एखाद्या कामामध्ये शंभर दोनशे तीनशे कोटी हजार दो तीन, तीन हजार कोटी मला सांगा साध्या वेड्या माणसाला समजेल की ती, तीन हजार कोटी रुपयाचा जास्त टेंडर दिलं म्हणजे काय होत असेल हे काही कोणाला समजून सांगेल आणि मग असे सगळा कारभार असल्यामुळं मला असं वाटतं राज्याची आर्थिक स्थिती बिघडलेली आहे पुन्हा फक्त सहा काम पूर्ण झालेलं आहे काम पाहिजे आणखी <पीणलागी> दोन वर्ष हे पहा माननीय मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेऊन एकतीस ऑक्टोबरला पुन्हा पाणी द्यायचं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही घोषणा केली की एकतीस ऑक्टोबरला जर पाणी दिलं तर एक नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्र्याचा आम्ही शिवसेना म्हणून मुख्यमंत्र्यांचा सत्कार करू जर या योजनेतून एकतीस ऑक्टोबर पण पाणी आलं तर या खोट्या घोषणा चुकीच्या घोषणा सातत्यानं मुख्यमंत्री महोदय करतात आताही तशीच घोषणा झालेली आहे या सगळ्याचं फील्डवर जर काम बघितलं तर मला वाटत नाही एकतीस ऑक्टोबर हे काय एकतीस ऑक्टोबर पुढच्या वर्षी सुद्धा होईल का नाही होईल अशा प्रकारची शंका आणि त्यामुळे कोट जे बोलले ते सत्य बोललेलं आहे म्हणजे काय चव्हाण असेल तर तो आमच्या सोबत असेल आणि रवींद्र चव्हाण थोडी पार्टी चालवतात देवेंद्र फडणवीस पार्टी चालवतात मुंबईच्या साठी परिसराच्या हे आता राज्याने डिक्लेअर केले आता कोणती शाळा हिंदीच कंपल्शन करणार नाही असं कुठे होणार असेल तर मला असं वाटतं विरुद्ध आवाज उठवला जाईल हिंदीला विरोध नाही हिंदीच्या कंपल्शनला विरोध आहे आणि पाचवी पासून मुलं हिंदी शिकतातच ना ती शिकायला तीज्या। थोडी बंदी आपण केलेली आहे पण तिसरी पासून आणि पहिली पासून हिंदी नाही म्हणतात राज्य सरकारने पण आता अध्यादेश तसा अशी सा... घोषणा केलेली आहे असं कोणती शाळा करत असेल तर त्याच्यावर निश्चित कारवाई सरकारला करायला माग करू दोन आठवडे झाला हे अधिवेशन सुरू आहे ते अधिवेशन लवकर उठावण्यासाठी बैठक सुद्धा झाली आहे काय म्हणाल एकंदरीत दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचा काय प्रश्न वर आलेला नाही बाकी प्रश्न आले नाही फक्त मराठी हिंदी आणि बाकी काय समाधानी नाही समाधानी याच्यासाठी नाही की मीडिया पण लोक पण उडत्या विषयाकडे लक्ष देतात बेसिक विषयाकडे कोणी लक्ष देत नाही जे मूलभूत विषय आहे आताच्या वेळेला शेतकऱ्यांचे विषय आहे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे खत बी बियाणाचं उपलब्धता कमी आहे जवळपास सत्याहत्तर हजार अठ्याहत्तर हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे कित्येक मागची थकबाकी सरकारकडे इन्शुरन्सचा नियम सरकारने बदललेला आहे पण तो जनता असो आणि मीडिया असो हे कोणी याच्याकडे लक्ष देत नाही लोक सुद्धा असे जातात तुम्ही आता साकी नाकाच्या शाळेचा प्रश्न विचार ठीक आहे एक शाळा आहे कुठली आहे काय पण मला असं वाटतं एक शेतकरी आत्महत्या करतो त्याचं आपल्याला सिरियसनेस राहत नाही आज कित्येक शेतकऱ्यांनी पेरण्यानंतर ते उगवलंच नाही त्यांचे काय हाल झाले असेल हे कोणी बघतंय का कोणी विचार करत का मला असं वाटतं या बेसिक विषयाकडे करा दुर्लक्ष करायला सत्ताधारी पक्षच नाही सगळे ज्याला याच्यात मग आमचाही थोडासा वाटा असू शकतो मीडियाचा त्याच्यात वाटा असतो जनतेचा वाटा असतो मला वाटतं हे बदल सगळ्या स्तरातून आवश्यक आहे परंतु अधिवेशन हे जनतेचे प्रश्न मांडायला आणि सोडवण्यासाठी असतात परंतु जनतेचे प्रश्न मांडलेले त्याच्याकडे कोणी सिरियसली घेत नाही त्याच्यावर कोणी उत्तर मागत नाही किंवा उत्तर दिलं जात नाही दिलं उत्तर तर त्याचं पाळलं जात नाही अशा प्रकारची विदारक स्थिती सध्या आहे इथं कबूल केलं पाहिजे सर्व मीडिया असं नाही एखाद्या विषयाला जर मीडियाने उचललं तर त्या विषयाकडं सरकारचं जनतेचं लक्ष जात असत आता समजा परवाच्या दिवशी लातूरचं अंबादास पवार एका शेतकऱ्याचा फोटो आला सामनामध्ये म्हणून सगळी मीडिया तिकडे धावली आता अंबादास पवार या राज्यात काय एकच आहे का एकच एका शेवटी मीडियाचं महत्व आहे ना मीडियाचं महत्व आहे ना अशा आंबाला स्वभाव येऊ द्यावर हजार पुढे तुम्ही असं नाही आम्ही गरज आहे आमदारांची नाही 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 असं नाही आमदारांची गरज नाही अशातला भाग नाही आमदार जे विषय मांडतात ते मीडियावर आले पाहिजे ना ते आले पाहिजे ना आमदार मांडतात काय मांडत नाही अशातला थोडी भाग आहे आमदार मांडतात विषय आमदार मांडतात सरकार त्याच्यावर थातूर मातूर उत्तर देतं त्याच्याकडे सिरियसली बघितलं जात नाही हे सत्य विदारक आहे मी काय एकट्या मीडियाला नाही दोष धरत मी सत्ताधारी साईडला आमचाही थोडासा रोल हे मी कबूल करतो ना मी काय फक्त एक जणावर थोडी त्याच हे करतोय आणि म्हणून मूळ प्रश्नापासून आपण दूर राहतो असं माझ्या तरी मनाला सातत्यानं वाटतं असं आणि अधिवेशनात जेवढी आमची ताकद आहे शक्ती आहे त्या आधारावर जसं परवा जनसुरक्षा विधेयक विधानसभेत प्लॉंटली गेलं परिषदेत नाही गेलं प्लॉटली आम्ही आवाज उठवला आम्ही भूमिका मांडल्या सरकारला या गोष्टीची तर दखल घ्यावी लागेल ना भूमिका मांडल्या लुटू पुटूची नाही कित्येक अधिकाऱ्यावर कारवाई करायला लागलेली कित्येक मंत्री ज्याला म्हणता येईल थोडस मागे हटलेले आहेत मंत्र्यांना कित्येक विरोधी पक्ष धारेवर धरतो शैक्षणिक विषयात असेल आदिवासींच्या प्रश्नात असेल सामाजिक न्याय विषयात असेल महिलांच्या विषयात असेल सातत्याने वेगवेगळ्या आयुष्याच्या मार्फत विरोधी पक्ष आवाज उठवतो आणि सरकारला त्याच्यासमोर दुखावं लागतो एक मुख्य पत्र लिहिलं आहे नाशिक जिल्ह्यातील ना। ना। आंदोलन नेहमी शिक्षण संस्थेच्या विश्वास मंडळाने शासनाची दिशा करून खात्याची हो मी पत्र लिहिलेलं आहे मी पत्र लिहिलेलं आहे कारवाई काय झाली मला अजून माहिती नाही परंतु त्याचा निश्चित मी माहिती घेतो परंतु या संस्थेनं वन विभागाच्या जागेवर चुकीचे खोटे कागदपत्र बनवून वेगवेगळ्या इमारती बांधलेल्या आहेत सरकारला फसवलेले अशा प्रकारची ती तक्रार माझ्याकडे काही मंडळींनी याच्यात केलेली आहे मी त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आहे परंतु त्याचा रिव्ह्यू काही अजून घेतला नाही मी नक्की घे महिना झाला असेल एक महिना असेल मी पत्र लिहिलेलं आहे तुम्ही मला सरता मीडिया समोर आपण अशा महिलांच्या विषयी चर्चा करू नये पण अशा पद्धतीनं व्यक्तिगत कामासाठी कोणतेही शासकीय कर्मचारी वापरू नये असं मला वाटतं डिपार्टमेंट डिपार्टमेंटला तक्रार ज्यांनी केली असेल ज्यांच्या विरुद्ध झाली असेल त्याला कारवाई करायला डिपार्टमेंटला बिलकुल सरकारला आदेशित करायला सांगतो विधान परिषदेची खरं तर मी अतिशय मोठ्या मानानं सरकारचं अभिनंदन करतो आणि या बारा किल्ल्यापैकी अकरा किल्ले हे आपले महाराष्ट्रातले एक किल्ला हा तामिळनाडू मध्ये आणि याच्यासाठी सरकारने जे काही परिश्रम घेतले असेल कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे स्वाभिमानाचा अतिशय अभिनंदनाची बाब आहे आणि म्हणून अतिशय खुल्या दिल्यानं सरकारचंही अभि अभिनंदन करत असताना छत्रपती शिवरायांचा हा वारसा पराक्रमाचा वारसा स्वाभिमानाचा वारसा शौर्याचा वारसा

भारतीय जनता पार्टीनंच ही मागणी केली सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे अतिक्रमण निश्चित पाडली पाहिजे त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही पण जे नियमात आहे अशी पण घर अशा पण मालमत्ता पाडल्या जातात जे नियमात नाही अशा धनदानग्यांच्या प्रॉपर्ट्या वाचवल्या जातात हे सगळ्यात मोठं याच्यातलं चुकीचं आहे आणि म्हणून लोकांना घर असं रस्त्यावर आणणं हे चूक आहे हे पाप आहे असं मी स्पष्टपणे कुठं पण नाराजी कोणाला सांगितली अगदी सगळे सारखं